ब्युटी ऑफ लाईफ ला प्रतिष्ठित गावगाडा साहित्य पुरस्कार, कॅन्सर योद्ध्यांच्या संघर्षांचा सन्मान. जीवनाच्या सौंदर्याची अनोखी कहाणी सांगणाऱ्या ब्युटी ऑफ लाईफ या पुस्तकाने आपली वेगळी ओळख निर्माण करत प्रतिष्ठित गावगाडा साहित्य पुरस्कार पटकावला आहे. मॉडर्न कॉलेज, पुणे येथे झालेल्या एका भव्य सोहळ्यात ज्येष्ठ साहित्यिक महावीर जोंधळे यांच्या शुभहस्ते हा मानाचा पुरस्कार प्रदान करण्यात आला. पुरस्काराच्या घोषणेप्रसंगी गावगाडा साहित्य पुरस्काराचे संयोजक आदरणीय सोमनाथ टकले यांनी सांगितले, आम्ही ज्या पुस्तकांची निवड करतो ती राज्यस्तरीय पुरस्काराचे मानकरी ठरतातच आणि त्यांचे हे शब्द खरे ठरले. ब्युटी ऑफ लाईफने तब्बल 9 राज्यस्तरीय पुरस्कारांचे यश संपादन केले. पुरस्कार स्वीकारताना लेखिकेने मनोगत व्यक्त करताना सांगितले, हे पुस्तक प्रकाशित करताना मनात एकच शंका होती, हे कोणी वाचेल का? कारण समाजात कॅन्सर हा विषय अजूनही बोलण्यास कठीण मानला जातो. पण जिथे कॅन्सरचा उल्लेखही संकोचाने केला जातो, तिथे या पुस्तकाला मिळालेला सन्मान म्हणजे प्रत्येक कॅन्सर योद्ध्याच्या जिद्दीचा आणि आशेचा विजय आहे. पुरस्कार सोहळ्यात सोमनाथ टकले सरांनीही कॅन्सरविषयी समाजात जागरूकता निर्माण होण्याची गरज अधोरेखित केली. अशा पुस्तकांची समाजाला नक्कीच आवश्यकता आहे, असे त्यांनी स्पष्टपणे नमूद केले. हा पुरस्कार केवळ एका पुस्तकाचा सन्मान नसून प्रत्येक कॅन्सर फायटरच्या जिगरबाज प्रवासाचा आणि त्याच्या अविचल इच्छाशक्तीचा गौरव आहे. हा मानाचा पुरस्कार दिल्याबद्दल संयोजक, आयोजक, पुरस्कार निवड समिती, समस्त वाचकांचे लेखिकेने मनःपूर्वक आभार मानले.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत अंकलकर बंधू यांचे शीख कॉर्नर मटन भाजनालय. आमच्याकडे बकऱ्याचे मटन शीख कढाई व फिश शीख कढाई तयार करून मिळेल. पत्ता दत्तनगर, मार्कंडेय जलतरण समोर, सोलापूर. संपर्क नंबर 9923068882.